तिथं जा बरं, तिथं जा. ते बघ ते कसे करतात. तसं नाही, ते एका एकाला पकडत जावं लागतं माहिती आहे का? कर ना, ट्राय कर. ट्राय करायचं असते, आलं नाही तरी. असं होय. पायवरती ठेवायचे असतात. नको करू तसं. नाही पडत, कर.
<laughs> परत अयो लागलं का? <laughs> दे. <laughs> पिलू पडला. नको येऊ, नको येऊ, पडतंय तिथे.
हाय का ते, हाय का ते? उधर उसको हाथ लगा, उसको हाथ लगा, उसको हाथ लगा, उसको हाथ लगा, उसको उसको हाथ लगा, हाथ लगा, नहीं गिरेगा. अबे.
<laughs>
बस याच्यावर.
हा बस.
जायचं का?
थांब एक मिनिट.
हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे तुमच्या आजच्या आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चॅनलचं नाव आहे विद्या तायडे ब्लॉग. तर आत्ताच आम्ही बाहेरनं आलो, मुलांना मी घेऊन गेले होते गार्डनमध्ये आणि आल्यानंतर आता मी बघा काय बनवते, जिरा राईस बनवायचा आहे आज. जिरा राईस आणि फोडणीचं वरण. तर तुम्हाला जिरा राईसची रेसिपी दाखवू का? दाखवते. तर मी पाणी उकळत ठेवलेलं आहे आत्ता. आणि हे बघा बासमती तांदूळ आहे, हा बासमती तांदूळ घेतलेला आहे मी. 2-2.5 वाटी तांदूळ आहे. आणि हे बघा इथं पाण्याला उकळी आलेली आहे. आता ह्या पाण्यामध्ये मी मीठ टाकते आणि थोडंसं तेल टाकते, म्हणजे काय होईल, भात एकदम मोकळा मोकळा होईल. आपल्याला जिरा राईस पाहिजे तर जिरा राईस कसा मोकळा मोकळा असतो. तर मी आता अगोदर हे तांदळात पाणी टाकून घेते आणि मग नंतर मग त्याच्यामध्ये मीठ टाकते. हा आता भरपूर होणार आहे, त्याच्यामुळं हा एवढा बास होते आम्हाला. व्यवस्थित उकळी येईपर्यंत तांदूळ भिजतो मऊ. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते मी. मीठ टाकायचं म्हणजे भात असा फिक्का फिक्का पानचट पानचट लागणार नाही. आता थोडंसं तेल टाकते, पण तेल टाकलं नाही तरी चालेल, फक्त लवकर काढायचं. मग मी तेल टाकतच नाही, मी तसंच लवकर काढणार तांदूळ. पाण्याला व्यवस्थित उकळी आली. मी आता हात धुते. हे बघा तांदूळ धुतलं आहे मी व्यवस्थित. आता याच्यात टाकून घेते. आता पूर्ण असं टाकून घेते, मग नंतर दाखवते. हे बघा मी याच्यात टाकून घेतलेलं आहे. आता ह्याला मस्त म्हणजे नाही का थोडासा असा शिजू देते. थोडासा कच्चा कच्चाच ठेवायचा आहे आपल्याला, पूर्ण शिजून घ्यायचा नाही आहे. पूर्ण शिजवला तर मग थोडा अर्धवट शिजून घ्यायचा आहे, थोडासा असा कच्चा कच्चा ठेवायचा आहे. पूर्ण जर शिजून घेतला तर जेव्हा आपण त्याला फोडणी देऊ जिऱ्याची तेव्हा तो म्हणजे असा नाही का गिचका गिचका होईल. तर आपल्याला असा मोकळा मोकळा जिरा राईस करायचा आहे, त्याच्यामुळं थोडा कच्चा कच्चा ठेवणार आहे मी. आणि आता मी ह्याला 2-3 उकळे येऊ देते, व्यवस्थित शिजू देते आणि नंतर मग तुम्हाला डायरेक्ट रेसिपी दाखवते. चला तोपर्यंत मी दुसरी तयारी करून घेते. बघा मी तांदूळ उकडून याच्यामध्ये काढून ठेवला चाळणीमध्ये. सॉरी बाबू, हे बघा असं शिजून घेतलेलं आहे. थोडासा एकदम नॉर्मल कच्चा आहे बघा, पूर्ण शिजून घेतलेला नाही आहे. आता मी ह्याला ह्या मोठ्या कढईमध्ये फोडणी देते जिऱ्याची आणि कोथिंबीरची. तर तुला मला दाखवते हॉटेलमध्ये कसा जिरा राईस करतात ते.
हे बघा मी 2 पळी तेल टाकलं. तेल मस्त तापू द्यायचं ते अगोदर. स्टॉप कर.
हे बघा मम्मी बारीक कोथिंबीर चिरतीये.
हा आता याच्यात टाकायचं आहे तेलामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर. अगोदर जिरं टाकते. अगोदर हे बघा जिरं टाकते. भरपूर जिरं घालायचं. जिरं थोडंसं होऊ द्यायचं. झालेलं आहे बघा जिरं. आणि आता ह्याच्यामध्ये हा कोथिंबीर टाकते आणि हा कोथिंबीर व्यवस्थित तेलात कुरकुरीत होऊ द्यायचा. त्याच्यानंतर मग आपल्याला तो शिजवलेला भात टाकायचा आहे. मस्त होतं हा जिरा राईस आहे ना. फोडणीच्या वरणावर किती छान लागतं पिलू, मस्त लागतो फोडणीच्या वरणाबरोबर, अजून म्हणजे कुठल्याही भाजीबरोबर छान लागतो, म्हणजे असं टेस्टी.
मस्त.
पण कोथिंबीर तेलात व्यवस्थित झालेला असला तरच छान लागते ते कोथिंबीर आणि जिरं. नाही असं कोथिंबीर वरनं टाकला की तो राईस चांगला नाही होत. हे बघा आता मस्त कोथिंबीर झालेला आहे. आता हा पूर्ण तांदूळ, हे बघा भात पण किती मोकळा मोकळा झालेला आहे. असा मस्त शिजवून घेते आता. याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे बरं का, कारण की पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकलेलं. आता ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं म्हणजे ते व्यवस्थित लागते आता. हा आता मस्त सगळीकडे जिरं हे लागलं पाहिजे, असा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा आता तयार आहे आपला लगेच. आता जेमतेम याला फक्त 15 मिनटं लागलेले आहेत तयार व्हायला, म्हणजे उकळून आणि हे फोडणी देऊ फक्त 15 मिनटं. 15 मिनटं तयार आहे बघा. हा तांदूळ आहे ना लगेच शिजतो, त्याच्यामुळं हा 5 मिनटातच तांदूळ शिजलेला आहे. पाण्याला अगोदरच उकळी आलेली होती आणि तांदूळ शिजायला पण 5च मिनटं लागलेत. आणि त्याच्यानंतर हे बघा हे टाकायला बस, मग जेमतेम खरोखर 15 मिनटात झालेलं आहे तयार.
तर हे बघा मस्त, जास्त जिरं नाही, जास्त कोथिंबीर नाही. कोथिंबीर आपण तेलात होऊ दिला ना त्याच्यामुळं जास्त हिरवं हिरवं वाटत नाही. आणि तुम्ही जर तसं वरनं कोथिंबीर टाकला असा तर ते जास्त वाटतं की असं वाटतं भरपूर कोथिंबीर घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि कोथिंबीर जिरामुळेच त्या जिरा राईसला चांगली टेस्ट येते. तर तो फक्त कोथिंबीर तेलात होऊ द्यायचा व्यवस्थित, बस तयार आहे. आणि ह्याच्यावरती आता फक्त थोडंसं अर्धा चमचा तूप सोडायचं आहे. आता ह्याच्यावरती फक्त आपल्याला 1 चमचा असं तूप सोडायचं आहे. मेन म्हणजे चव येते भाताला तुपाने बरं का. अशा पद्धतीने तयार झालेला आहे एकदम हॉटेलसारखा आपला जिरा राईस घरच्या घरी 15 मिनिटात, है ना. तर कसा वाटला जिरा राईसच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा. तर चला बाय, भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.